नमस्कार, मी मेघा जगताप. BBM न्यूजमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. पाहूया आजच्या घडामोडी.
डॉ प्रवीण वाघमोडे यांना पितृशोक. जर प्रवीण वाघमोडे यांचे वडील रंगराव बिरा वाघमोडे वयवर्ष 78 यांचे अल्पशा आजारानं सांगली इथं बुधवारी निधन झाले. गेल्या 4 दिवसांपासून त्यांच्यावर खासगी रुग्णालयात उपचार सुरू होते. दरम्यान बुधवारी सकाळी 8च्या सुमारास त्यांचं निधन झाले. बुधवारी त्यांच्या पार्थिवावर जत स्मशानभूमीत अंतिम संस्कार करण्यात आले. शुक्रवारी सकाळी लवकर 8 वाजताच्या सुमारास रक्षा विसर्जनाचा कार्यक्रम जत स्मशानभूमी इथं होणार आहे. त्यांच्या पश्चात पत्नी, एक मुलगी, 2 मुले, सुना नातवंडे असा परिवार आहे. रंगराव बाबांच्या आत्म्यास शांती लाभो. भावपूर्ण श्रद्धांजली. शोकाकुल वाघमोडे, एडके, गारोळे, पोद्दार, मोटे, BBM news network आणि अलगूर महाराज परिवार.
बातमी आणि जाहिरातीसाठी आमच्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.